काही जणांना वाटतं आपण मोठे झाले आहोत, दुसऱ्यांच्या पक्षात नाक खुपसण्याची गरज नाही. पक्ष हायजॅकवरून अजितदादांचा पुतण्या रोहित पवारांना खोचक टोला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी काका अजितदादांच्या राष्ट्रवादीवर सडकून टीका केली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्ष हायजॅक केल्याचं म्हटलं होतं. आता या बोचऱ्या टीकेला उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी प्रत्युत्तर दिले. हायजॅक आरोपावरून अजितदादांनी पक्ष दुसऱ्यांच्या पक्षात नाक खुपसण्याची गरज नाही असा टोला रोहित पवार यांना लगावलाय. आज कोल्हापूरमध्ये बोलताना ajitpawar यांनी म्हटलंय की काही जणांना वाटतं आपण जरा जास्तच मोठे झालो आहोत, सगळ्या महाराष्ट्राचं नेतृत्व यांच्याकडेच आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं, आम्ही आमच्या पक्षाचं बघतो, दुसऱ्यांच्या पक्षात नाक खुपसण्याची गरज नाही, अशा शब्दात ajitpawar यांनी रोहित पवार यांना टोला लगावला आहे. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील यांना मारहाण केल्याप्रकरणी सूरज चव्हाण यांच्यावर सर्व स्तरातून टीका झाली आहे. या मारहाणीच्या घटनेची गंभीर दखल घेत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सूरज चव्हाण यांना पक्षाच्या युवक संघटनेच्या प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिले. त्यानंतर अवघ्या वीस दिवसात सूरज चव्हाण यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे. मात्र सूरज चव्हाण निवडीबाबत अजित पवारांनी मला माहिती नाही असं विधान केल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात आलेलं आहे.
परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहींचं. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललाय, मी माझ्या विचाराने चाललोय. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.